नगर जामखेड बीड रस्त्यावर हा कमीत कमी 1 ते 1.5 वर्ष झाले हे काम बंद पडलेलं आहे. कुठं चालू आहे तर कुठं बंद आहे. पण हे बांधकाम विभागाला आमची मागणी अशी आहे की लवकरात लवकर हे कामाची चांगल्या पद्धतीने काम करून तुम्ही चांगलं काम करा. आणि हा जो फुफाट आहे, तुम्ही धूळ उडी येते, ह्या धुळीचं सगळं नियोजन करा. कारण तुम्ही नुसतं 2 दिवसाला टँकरचं पाणी मारतात. हे टँकरचं पाणी आम्हाला दर दिवस दोन दोन तीन तीन टँकर मारीचा कडा शहरामध्ये. कारण कडा शहरामध्ये हे भरपूर दुकानं आहेत, किराणा दुकान आहे, टपरे आहेत, कॉम्प्युटर दुकान आहेत, वडापाव गाडी आहेत, मिस्त्रीचे दुकान आहेत, हे आहेत, भरपूर दुकान आहेत असे. तर मेडिकल आहेत. तर अशा बऱ्याच जनतेला ह्या धुळीपासून कॅन्सर व्हायची शक्यता आहे आणि खूप सारा आजार बी व्हायची शक्यता आहे. त्याच्यासाठी ही बांधकाम विभागाला आमची स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची मागणी अशी आहे की तुम्ही लवकरात लवकर ही धुळीचा बंदोबस्त नाही केला तर दीपक भैया गरुड स्वाभिमानी पक्ष हा रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन छेडला जाईल. हे बांधकाम विभागाला दीपक भैयाची मागणी. जय भीम, नमो बुद्धाय.
कॅन्सर होईचे परिणाम तोंडाला मास्क लावून दुकानावर बसावे लागते व दुकानदार वैतागले, म्हणते की धंदे झाले बंदे. बांधकाम विभागाने हलगर्जीपणामुळे रस्त्यांची कामे अधुरी असल्यामुळे गाडी जाता येता जास्त फुपाटा उडत आहेत. लवकरच बांधकाम विभागाने कामे चालू करावे, नसता स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे दीपक भैया गरुड, आष्टी तालुकाध्यक्ष, Lok seva news Marathi, Ashti, Beed.